नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. एक अशी घटना झालेली आहे, दुःखद अशी घटना, जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे की हॉस्पिटल कशा प्रकारे माणुसकीच्या नावाखाली कलंक आहे. ज्या डॉक्टरांना आपण देव मानतो आणि ज्या डॉक्टरांकडनं आपण अपेक्षा करतो की माझा जो माणूस आहे, माझा घरचा जो पेशंट आहे तो बरा व्हावा, त्याच्यामुळे आपण डॉक्टरांकडनं ती आशा ठेवतो की डॉक्टर कुठेतरी माझ्या घरच्या पेशंटला वाचवतील आणि त्याच्यातून आम्हाला बाहेर काढतील. तर अशीच एक घटना घडलेली आहे की एक पेशंट आहे की ज्या पेशंटला पैशांसाठी त्याची ट्रीटमेंट थांबवली गेली आणि दुर्दैवी त्या पेशंटचा मृत्यू झाला. आणि ही जी घटना आहे, ह्या वर्तकनगरचा साई क्रिटिकेअर हा जो हॉस्पिटल आहे इथून ही घटना घडलेली आहे. कारण हेच की जोपर्यंत बिल पे नाही करत तोपर्यंत बॉडी ते घरच्यांना सुपूर्द करत नव्हते. तर त्या पेशंटचे घरचे माझ्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचा मोठा मुलगा आहे सोबत. हा त्यांचा मोठा मुलगा आहे आणि त्यांची मुलगी आहे जिचं की लग्न झालेलं आहे आणि हा लहान मुलगा आहे. काय झालेलं, कधी झालं त्यांचा मृत्यू, काय वाटतंय आणि ज्याप्रमाणे हॉस्पिटलवाल्यांनी जे उपचार थांबवले होते त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचा मृत्यू झालेला आहे तुमच्या वडिलांचा, काय वाटतंय, काय सांगा?
मला असं वाटते की मी 10:30 वाजता इथून गेलो दवाखान्यात, तेव्हा पप्पा एकदम म्हणजे मी त्यांच्याकडे बोललो बिललो तर त्यांनी मान बिन हलवली. म्हणजे नंतर त्यांनी मला 8:30च्या दरम्यान सकाळी सांगला की तुमचे पप्पा एकदम बोलते सिरियस आहेत, तुम्ही पटापट बोलते तुमचे म्हणजे कोण आहे बहीण भाऊ त्यांना बोलवा पटापट बोलते. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगला वापस मला आतमध्ये घेतलं नाही, त्यांनी घेतलं आतमध्ये डायरेक्ट पडदा म्हणजे पॅक करून टाकला. त्याच्यानंतर मग दादा बिदा आले, मग त्यांनाच सांगितलं मला आतमध्ये तो वापस घेतला नाही.
मग त्याच्यानंतर वडील गेले हे कधी सांगितलं?
त्यांनी नंतर म्हणजे 10-11च्या दरम्यान सांगितलं असेल ना.
त्यांनी 9-9:30च्या दरम्यान सांगितलं. पहिला आम्हीच गेलतो, मी सकाळी आलो, 8:30ला आलो, मला बोलवलं फोन करून, मग मी आतमध्ये गेलो, तिथं डॉक्टर होता. ते डॉक्टरांना आम्ही विचारला का काय झालं आहे, म्हणजे पप्पा आमचे आहेत का व्यवस्थित? तर ते बोलले का ते भरपूर सिरियस होते, आता बोलते त्यांची गॅरंटी देऊ नाही शकत. तर आम्ही सांगितला का आम्ही तर काल त्यांना होशमध्ये बघला, काल आम्ही त्यांच्याशी बात केली, त्यांनी पण आमच्याशी बात करायची कोशिश केलेली. मग काल हा माणूस सुधारलेला होता, मग आज असं का तुम्ही केला?
मग तुम्हाला असं वाटतंय का की त्यांनी पैसे मागितले, त्याच्यानंतर असं सांगितलं होतं की आम्ही त्यांचं जे उपचार आहे ते थांबवू?
हा, त्यांनी सांगितलेलं ना, तुम्ही तेव्हा परत मेडिकलचं बिल नाही भरणार तेव्हा परत आम्ही मेडिकल चालू करणार नाही. त्यांनी आम्हाला जबरदस्ती पैसे भरायला लावले, मी 10,000 भरले म्हणून त्यांनी थोडंफार मेडिकल चालू केलं तिथे.
ते हां, तर त्यांना मी सांगितलं पण आमच्याकडे जमा पैसे, आमच्याकडे पैसे होत्यात, आम्ही हे करायला लागलो, आम्ही कोशिश करतोय पैशांची, तुम्ही मेडिकल चालू ठेवा. तर ते बोलतात मेडिकल तुम्ही पैसे मेडिकलला भरा तेव्हाच आम्ही मेडिकल चालू करीन, असं बोलते नाही चालू करणार.
अच्छा, उपचार थांबवले होते त्याने. आणि मग त्यांचं जे कारण आहे ते उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला, उपचार नाही दिले म्हणून त्यांचा मृत्यू झाला का असं वाटतं तुम्हाला?
हां, तेच वाटतं आम्हाला.
अच्छा, म्हणजे साधारण किती दिवस ॲडमिट होते, कधी त्यांना ॲडमिट केले होते?
आज एक हप्ता झाले, बुधवारी 4:30ला ॲडमिट केलं आम्ही. 8 दिवस झाले आज. आणि तेव्हा पण उपचार नव्हते करत. तुम्ही पहिले ती काउंटला पैसे भरा. आम्ही कसं तर आमचे का 8,000 झालेले, आम्ही भरले 8,000. मग डबल ते बोलतात की मेडिकल आमचं पैसं पूर्ण करा. मग पूर्ण आम्ही कसं तरी केलं जमा. मग डबल मेडिकल थांबवलेलं, मेडिकल थांबवलं, नंतर फोन असं लावले, आले, नंतर नाहीच. मेडिकल 2-3दा थांबवलं आणि काल पण मेडिकल थांबवलं त्यांनी, भरपूर घंटा झाले.
आणि एकूण बिल किती झालं होतं, किती बिल तुम्ही पे केलं होतं आणि किती पेंडिंग होतं?
आम्ही 50 पे केलं टोटल. 50 कसे तरी मी हे करून करून 50 कर्ज बाजार काढून माझ्या अंगावर मी कसं पण पे करून टाकले. एक लाख बा ते 1,13,000 होते, पण माझ्याकडून 50 झाले, मी 50 दिले, तरी ते काय बॉडी सोडायला तयार नव्हते आज.
साधारण
करताना आम्ही बोलले की 70,000 आमचे काय आहेत, आम्ही घ्या. आमची बॉडीला 2 घंटे बाकी होते. ते पप्पा होते तर क्लिअर कळवायला जायचं होतं. क्लिअर पप्पा चांगलं होतं, होशमध्ये होते. की आम्ही बोलले की 70,000 आम्ही गेलो, आमची परिस्थिती अशी आहे बोललो, तरी बोलतात डॉक्टर मानणार नाहीत.
म्हणजे तुम्हाला बॉडी हलून पण नाही दिली?
नाही, हलू अजिबात नाही. आणि 1,12,000 तुम्ही भरा, मग बॉडी घेऊन जावा. तसं करता करता भरपूर आम्हाला टाइम केले.
होते, तेव्हा पप्पा चांगले होते बोलता. आम्हाला खाली आम्हाला शिफ्टिंग करायची, कलव्याला करायची होती. तर आम्ही त्यांना काय बोललो, आम्हाला शिफ्टिंग कलव्याला करायची आहे. तर हे बोलले का आम्हाला बोलते 1,12,000 तुम्ही भरा ना, तुम्हाला तुम्ही पेशंट घेऊन जावा कलव्याला. तर आम्ही बोललो आमच्याकडे तेवढे नाही, आम्ही 70 भरतो, बाकीचे काय ते आम्ही आणून देईन तुम्हाला, असं नाही का नाही देणार. तरी ते काय आमचं ऐकलं नाही. ते आमच्यावरून येत होते का तुम्हाला तुम्हाला अक्कल नव्हती का, मग तुम्ही कशाला ॲडमिट केला, तुमचा बजेट नाही आहे काय नाही.
असे डॉक्टर बोलले का?
हां, डॉक्टर बोलले ना.
अच्छा.
नाव नाही लेबल. आम्ही बोलले की आमचा मोठा भाऊ येईल, रक्ताची चिप सकाळी द्यायला लागते रक्त या करायला. तर पप्पा, मी बोलली माझा मोठा भाऊ द्या, तो 1500 रुपये देईल. नाही, मेडिकलवाल्यांनी पण नाही दिले. आणि सिस्टरने येऊन पण बोलली की त्यांचा भाऊ येईल, ते पैसे देईल, तर तो मेडिकलवाल्यांनी पण नाही दिले.
ते डॉक्टर बोलला का पहिला पैसे घेतले
पहिले पैसे द्या, मेडिकलचा काहीच देऊ नका.
हां, पहिला पैसे घ्या, नंतर बोलते मेडिकल त्यांना द्या. अशा बोलते तुम्ही मेडिकल आता बंद करा त्यांच्याशी. म्हणून मी संध्याकाळी गेलो, म्हणून त्याला पैसे 1500 दिले, तेव्हा त्यांनी मला सामान दिला.
रात्री.
असा देत नाही तो, देत नव्हता सामान तो.
तो सकाळी चिप्स लागते.
तर ते सकाळी म्हणजे भरायचे होते त्याचे मुलं.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की हा जो कुटुंब आहे, यांची परिस्थिती, यांची जी आई आहे ती हयात नाही आहे. हे जे भावंड आहे ते खूप लहान असताना त्यांची आईचं पण दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आज वडिलांचं पण जे छरछत्र आहे डोक्यावरचं ते सुद्धा गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जी गरीब मुलं आहेत ती काय करणार? आणि जसं पाहायला गेलं तर कायद्याने कोणतंही मृतदेह कोणताही हॉस्पिटल पैशासाठी थांबू शकत नाही, पण साई क्रिटिकल वर्तकनगरचं जे हॉस्पिटल आहे त्या प्रकारे माणुसकी तर सोडाच, तिथलं जे डॉक्टरांना आपण देव म्हणतो, देव मानतो, कारण का ते आपल्या पेशंटचा जीव वाचवतात. तर त्यांच्याकडे ते फक्त एक कमवण्याचा जरिया म्हणून त्यांनी त्यांच्याकडे बघितलं आणि जोपर्यंत त्यांच्याकडनं पैसे जितके काढतात तितके निघत नाहीत तोपर्यंत त्यांना ताटकळत ठेवली आणि पेशंटला उपचारांपासून वंचित ठेवलं आणि त्याच्यामुळे पेशंटचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि जेव्हा यांची कॅपॅसिटी नसताना जेव्हा पेशंटला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेटपासून ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये हे जेव्हा शिफ्ट करणार होते तेव्हासुद्धा त्यांना शिफ्ट करून दिलं नाही. जे पण पूर्ण पैसे आहेत ते पे करा, अन्यथा आम्ही पेशंटला हलवू शकत नाही, असं या लोकांना सांगितलं. ह्याच्यामध्ये जी हॉस्पिटलची जी बुजुरी आहे, हे जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत ते कोणाच्या बेसवर एवढी हिंमत दाखवतात आणि त्यांना अजिबात कुठल्याच गोष्टीचा ह्याच्यावर अंकुश नाही आहे का? कुठल्याच प्रकारचा यांना कुठल्याच प्रकारचे प्रश्न यांना विचारले जात नाहीत का? आणि हे जे हॉस्पिटल चालवणारे जे पण लोक आहेत तर त्यात या गोष्टीबद्दल काहीच वाटत नाही, माणसाचा देह व्यापार करतात का? तर ह्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.